Prabodhandisha न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा. आज आपण या ठिकाणी चिंचपाडा या प्रवेशद्वाराजवळ या ठिकाणी उभे आहोत. आज नवी मुंबईमध्ये 28 ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत आणि या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन व्हावं यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांचा अथक प्रयत्न होता आणि यासाठी जुलै 2023मध्ये स्वतः मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी या SRA स्कीमसाठी सर्वे करण्याला परवानगी दिलेली होती आणि त्या पद्धतीने 21 सप्टेंबर 2023पासून या ठिकाणी बायोमॅट्रिक सर्वे करण्यास सुरुवात केलेली. परंतु या ठिकाणी हे जे स्थानिक आमदार आहेत, ज्यांना बहुमताने निवडून दिलेलं होतं, त्यांनी या ठिकाणी खोडा घातल्यामुळे हा बायोमेट्रिक सर्वे थांबलेला आहे आणि हा थांबलेला असल्यामुळे आज 28 ठिकाणी ज्या झोपडपट्ट्या आहेत यांचं जे भविष्य आहे हे धोक्यात येण्यासारखं आहे. म्हणून आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपण या ठिकाणी हे जे उपस्थित आहेत नागरिक आहेत, इथले झोपडपट्टीचे रहिवासी आहेत, आपण जाणून घेणार आहोत की आज या ठिकाणी जे आमरण उपोषणाला जी सुरुवात केलेली आहे ही खरोखर आज या नागरिकांना न्याय मिळण्यासाठी आहे. तर काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी विजय चौगुले साहेब उपोषणाला?
एकनाथ शिंदे साहेब यांनी, उद्योगमंत्री उदय सामंत असतील यांनी बायोमेट्रिक सर्वे करण्यासाठी व झोपडपट्टी SRA स्कीमसाठी मंजुरी दिली होती व माननीय विजयकुमार चौगुले साहेब यांनी यासाठी वारंवार नवी मुंबईच्या सर्व झोपडपट्टीवासियांसाठी ते नेहमीच आवाज उचलत असतात व त्यांनी ही मागणी पूर्णपणे मंजूर करून आणली होती. परंतु याचं कुठंतरी श्रेय मिळू नये किंवा राजकीय जो प्रोपोगंडा आहे त्यासाठी स्थानिक आमदार असतील यांनी हा बायोमेट्रिक सर्वे थांबवला आणि त्यासाठीच नेहमी गरिबांसाठी आवाज उचलणारे गोरगरिबांचे कैवारी आमचे आधारस्तंभ माननीय विजयकुमार चौगुले साहेब यांच्या आज यांनी बेमुदत उपोषणाचा सर्व झोपडपट्टीवासियांसाठी या ठिकाणी एक आंदोलन उभं केलं आहे व त्यासाठी आम्ही सर्व उत्स्फूर्तपणे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
या ठिकाणी सरकार सुद्धा सत्तेवर असताना आजचं जे उपोषण आहे हे इथल्या स्थानिक आमदारांचे, सांगा तुम्ही.
झोपडपट्टी यांचं आराध्य दैवत विजय चौगुले साहेब गेले कित्येक वर्ष साहेबांचं एकच स्वप्न आहे, जो झोपडपट्टी एरिया आहे तो बिल्डिंगमध्ये जावा, माझ्या झोपडपट्टीवासियांना हक्काचं घर मिळावं याच्यासाठी कित्येक वर्ष साहेब आमचे प्रयत्न करत होते. परंतु काही म्हणण्यापेक्षा आमचे स्थानिक आमदार त्यांनी त्यांना नोव्हेंबरमध्ये मागच्या वर्षात 23 तारखेला बायोमॅट्रिक सर्वे जो चालू झाला याला त्यांनी विरोध करून आमच्या गोरगरिबांच्या स्वप्नाची माती करण्याचं काम या स्थानिक आमदारांनी केलं. तर त्याने आता हा शेवटचा पर्याय, चौगुले साहेबांच्या हातामध्ये हा शेवटचा पर्याय म्हणजे आमरण उपोषण. आम्ही सगळे चौगुले साहेबांना आम्ही सगळे रहिवासी इथे आता उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार आहोत. कारण साहेबांनी आतापर्यंत जे केलं आहे झोपडपट्टीवासियांच्या.
ते म्हणतात की घार हिंडते आकाशी चित्त तिच्या पिलापाशी. साहेब आमच्या मोठ्या मोठ्या पदावर आहेत, परंतु सगळं लक्ष त्यांचं आपल्या झोपडपट्टीवासियांच्यावरच आहे आणि ते प्रत्येक कुठल्या झोपडपट्टीमध्ये कुठली सुविधा नाही ती चौगुले साहेबांच्या माध्यमातून आज पूर्ण नवी मुंबईमध्ये चौगुले साहेबांनी केलेली आहे. असं असताना त्यांना हक्काची घरं मिळायची जेव्हा वेळ आली तेव्हा काही लोकांनी खोड टाकून हा आज साहेबांना आमच्या शेवटचा पर्याय निवडण्यास भाग पडले. परंतु आम्ही सगळे झोपडपट्टीवासी आज चौगुले साहेबांच्या माध्यमातून चौगुले साहेबांना पाठिंबा देऊ आणि हा जो लढा आहे तो यशस्वी करण्यासाठी आम्ही चौगुले साहेबांच्या मागे खंबीर उभे राहू. धन्यवाद.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसले आपण इथले झोपडपट्टी रहिवासी, काय सांगाल?
हे विजय चौगुले साहेब हे खरोखरच आमचे आदरणीय नेते आहेत आणि त्यांनी तळागाळातल्या माणसांना या ठिकाणी घेऊन आणि या ज्या झोपडपट्ट्या आहेत या झोपडपट्टीचं पुनर्वसन करून ही त्या गोरगरीब लोकांना जसे बाहेरचे लोक कशी बिल्डिंगमध्ये राहतात त्याच पद्धतीचं त्यासुद्धा तळागाळाच्या लोकांना त्या लोकांना पण बिल्डिंगमध्ये राहायचं आहे अशा पद्धतीने त्यांनी प्रयत्न केले आणि ते प्रयत्न काही मधी हाणून काढण्याचा प्रयत्न केला काही राजकीय नेत्यांनी आणि ते आता त्यासाठीच विजय चौगुले साहेब हे आमचे नेते आज या ठिकाणी आम्ही सर्व झोपडपट्टीवासी आणि त्यांना आम्ही साथ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. जय हिंद.
या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की आजचे जे नागरिक आहेत या काय सांगाल सर, शेवटचा लढा नाहीतर उतरलेले आहेत, काय सांगाल?
आपल्या या झोपडपट्टीमध्ये सन्माननीय आमचे आदरणीय चौगुले साहेब हे झोपडपट्टीवाशासाठी गेले 30 वर्ष या विभागात झोपडपट्टीमध्ये आमदार येतात, खासदार येतात, परंतु झोपडपट्टीकडे त्यांचे दुर्लक्ष असतं आणि सिडकोकडे, ऐरोलीकडे या ठिकाणी जास्त लक्ष असतं. कारण झोपडपट्टीला कसं मूलभूत गरजा पाहिजे, असं पाणी, लाईट ह्या सगळ्या गोष्टी. पण ह्या गोष्टीसाठी खरोखरच वाल्यांचे काय म्हणतात ना, गोरगरिबांची वाली तर चौगुले साहेबच आमच्यासाठी येतात आणि ते सर्वांसाठी एक. आज आम्हाला झोपडपट्टीसाठी काही गरजा असतील तर त्याच महानगरपालिका माध्यमातून पुरवल्या जातात. तर त्यांचं म्हणणं एकच आहे की जसं तुम्ही सिडकोमध्ये ज्या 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 डेव्हलपमेंट केलं त्या झोपडपट्टीमध्ये ह्या लोकांना मिळायला पाहिजे अशी त्यांची महत्त्वाकांक्षा असते. आणि झोपडपट्टीमध्ये परिपूर्ण चौगुले साहेब म्हणजे एकदम तळागाळातून आम्ही त्याच्या पाठीमागे सदैव उभे राहू अशी आम्ही माझ्या भूमिका घेतो ठामपणे.
नगरसेवक आहेत सर, काय सांगाल की या ठिकाणी 28 विभागामध्ये आपल्या झोपडपट्ट्या आहेत आणि या झोपडपट्ट्याचं पुनर्वसन व्हावं, SRA स्कीमच्या माध्यमातून हे व्हायला पाहिजे असा मुख्यमंत्री, उद्योगमंत्री आणि आपले स्थानिक शिवसेना जिल्हाप्रमुख यांचा प्रयत्न होता, त्याला मान्यतासुद्धा मिळाली होती, परंतु इथले स्थानिक आमदार आहेत यांनी विरोध केला आणि आत्ता जी अफवा उठलेली आहे की 10 FSI हा कधी होऊ देणार नाही असा एक त्यांनी जो की आता अफवा उठवलेली आहे, या संदर्भात तुम्ही एक स्थानिक माजी नगरसेवक म्हणून तुम्ही काय सांगाल?
बघा, बोलायला गेलं तर मागच्याच वर्षी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी विश्वनाथ भावेला बोललेलं की आमच्या झोपडवासियांवर कुठलाही अन्याय होऊन देणार नाही आणि SRA किंवा क्लस्टर हे आम्ही करूनच राहणार. आणि आपण बघतोय की आता इथलं राजकारण, इथला हा स्थानिक आमदार आहे, वर्षानुवर्ष हेच निवडून येतात. पहिलं आमच्या सगळ्या झोपडपट्टीवासियांच्या मतावर हे निवडून यायचे. आता ह्यांच्या काय विरोधात सगळी हवा जायला लागली तर त्यांना इन्सिक्युरिटी व्हायला लागली आणि ते स्वतःच जज आहे, स्वतःच मंत्रालय अशा गोष्टी करतात. 10 FSI GR असतो, प्रत्येक गोष्टीची सिस्टम असते. जसे आदरणीय चौगुले साहेब बोलले की आम्हाला 4 FSI भेटला तरी मान्य आहे. आणि हा जो डिजिटल सर्वे चालू होता आमच्या चिंचपाड्यामध्ये त्याला स्थगिती देण्यात आली. एक राजकीय आकस्मिक पोटी ही स्थगिती करण्यात आली. आणि मला वाटते असे जर लोकप्रतिनिधी असतील तर ह्यांचा बहिष्कार टाकला पाहिजे, ह्यांना हद्दपार केलं पाहिजे. मला वाटते चौगुले साहेब असतील, त्यांच्यासोबत त्यांचे सगळेच कार्यकर्ते बंधू असतील, हे त्यांना उत्तर देतीलच. आणि मला वाटतं आम्ही आता आजपासून आमरण उपोषणाला चौगुले साहेब बसतात आहे आणि त्यांचे सगळेच सहकारी इथं आहे. आणि मला वाटतं बघूया आता काय होतं आहे. आणि तुम्ही पाहतात की आता ऐरोलीमध्ये कालपासूनच एक वेगळे बॅनर पण लागायला लागले, सुसंवाद जनतेशी. आता एवढ्या वर्ष कुठं होते ही लोकं? मला वाटतंय सर्वसामान्य नागरिक आपले जे वाड्या वस्ती आहे या इथल्या, यांच्या मूलभूत प्रॉब्लेम असतील, पाण्याचा विषय असेल, म्हणजे गेले 30 वर्षापासून, 30 वर्ष अधिकपासून या त्रासात आपले हे सगळे लोकं ह्याच्यातून गेले. आणि मला वाटतं हे आता चांगले दिवस आहे त्यांच्यासाठी डेव्हलपमेंट व्हायचे. आणि आपण बघतो की MIDC म्हणजे ही ऐरोली विधानसभा आहे, म्हणजे नवी मुंबईतली आशिया खंडातली सगळ्यात मोठी ही आपली MIDC आहे. आणि मला वाटतं हे आमदार त्याच्यावरच पोट भरतात आहे, त्यांचं पोट भरतं आहे तिथं. पण आमच्या स्थानिक लोकांचं काय, आमच्या सगळ्या गोरगरिबांचं काय? त्यांनी चांगल्या घरात राहावं नाही का? त्यांना सुखसुविधा भेटावी नाही का? मला वाटतं आदरणीय चौगुले साहेब एवढ्या वर्षापासून आदर करत होते त्यांचा, पण आता सगळ्याच आम्ही कार्यकर्त्यांनी सगळ्यांनीच ठरवलं आहे की आता आपण खूप त्यांना आधाराने हे केलं, पण आता ही वेळ आली आहे त्यांना दाखवून द्यायची की ही गरीब जनता काय करू शकते आणि या गरिबांचा नेता विजय चौगुले साहेब हे काय करू शकतात. आणि सर्वसामान्यांचा नेता आमचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, उदयजी सामंत असतील, हे सगळेच आमच्या पाठीशी आहे. आणि आता आम्ही या लढ्यातून नक्कीच या स्थानिक आमदारांना दाखवून देऊ आता हे येत्या विधानसभेला.
त्यांनी सांगितलं की 10 FSIचा हा प्रश्न येत नव्हता, 4 FSIपर्यंतच ही त्यांची पण मागणी होती. अभी नहीं तो कभी नहीं हे ब्रीद वाक्य घेऊन या ठिकाणी विजय चौगुले हे या उपोषणाला बसणार आहेत. त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. प्रबोधन दिशा दत्तात्रय सूर्यवंशी.